सर, एक मोठा निर्णय तुम्ही घेतलेला आहे, शेतकऱ्यांसंदर्भातील ऐतिहासिक निर्णय मानला जातोय, काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम तर मी माननीय सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो. विदर्भातल्या जवळपास 2 लक्ष परिवाराच्या घराच्या मालकी संबंधाने, म्हणजे ज्या घरं झुडपी जंगलामध्ये होते, झुडपी जंगलात दाखवले होते, ती सर्व घरं आणि सार्वजनिक मालमत्ता, पब्लिक प्लेसेस आणि पब्लिक सर्व्हिसेस अशा अनेक गोष्टी झुडपी जंगलावर होत्या, झुडपी जंगल जागेवर होत्या. माननीय सुप्रीम कोर्टाने काल जो निकाल दिला तो ऐतिहासिक निकाल आहे आणि त्या निकालामुळं विदर्भातल्या विकासाचा प्रश्न मार्गी निघाला आहे. मोठे मोठे प्रकल्प झुडपी जंगल अशी नोंद आल्यामुळं प्रकल्प थांबलेले होते, ते प्रकल्प पूर्ण होणार. 2 लक्षाच्या वर घरांना पट्टे मिळणार आणि 50,000 हेक्टरच्या वर जमिनीवर डेव्हलपमेंट होणार. खरं तर हा मोठा निर्णय आहे. काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुप्रीम कोर्टाचे आभार मानले. संपूर्ण विदर्भाची जनता, ज्यांना मागच्या 35 वर्षापासून या निकालाची प्रतीक्षा होती, तो ऐतिहासिक निकाल सुप्रीम कोर्टाने दिला, त्याबद्दल मी सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो. खरं तर सुप्रीम कोर्टाने हा अत्यंत मोठा निर्णय देऊन विदर्भाच्या जनतेवर खूप मोठा त्या ठिकाणी हा प्रश्न सोडवला आहे. दुसरं महत्त्वाचं, आम्ही जिवंत सातबारा योजनेसोबतच वाळू शेतकऱ्यांना घरपोच देणे, म्हणजे घरकुलाच्या जे लाभार्थी आहेत त्यांना घरपोच वाळू देणे, सोबतच आता आम्ही निर्णय केलेला आहे, पांधन रस्ते जे आहे, पाणंद रस्ते, या रस्त्याच्या किमान रुंदी 3 मीटर असली पाहिजे. त्याची जर दोघंही जर खाजगी शेतमालक असेल, त्यांच्यातला तंटा सोडवून त्याची नोंद सातबारावर घेतली गेली पाहिजे. मोठ्या प्रमाणावर शेतपांदन रस्त्याला क्रमांक दिले पाहिजे, म्हणजे सर्व शेतपांदन रस्त्याला क्रमांक दिले पाहिजे, शिवपांदन रस्त्याला क्रमांक दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांना जो रस्ता पाहिजे शेतात जाण्याकरता, जी अनेक दिवसाची मागणी आहे स्वातंत्र्य काळापासून की शेतात जाण्याचा रस्ता असल्याशिवाय शेतकरी समृद्ध होऊ शकत नाही. शेतात वीज, शेतात रस्ता आणि शेतात इरिगेशन करता पाणी या तीन गोष्टी शेतकऱ्याला मिळाल्या तर राज्याचा जीडीपी समोर जाईल. आणि म्हणून सर्वात महत्त्वाची अडचण या महाराष्ट्रात पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही सोडवतो आहे, शेतकऱ्याला रस्ता मिळावा, आणि त्याकरता आम्ही निर्णय घेतला आहे. सोबतच आता आम्ही एक निर्णय घेतलेला आहे, 200 रुपयामध्ये एका परिवारातील सर्व शेतकऱ्यांची शेतीची वाटणी करून द्यायची.
200 रुपये पोट हिस्सा. ह्या पोट हिस्साला मोजण्याकरता खूप मोठा पैसा द्यावा लागत होता, म्हणून शेतकरी भावाभावामध्ये भांडणं सुरू होते. आता पोट हिस्सा मोजता येईल आणि लगेचच आता आपण 500 रुपयामध्ये संपूर्ण वाटणी जी शेतकऱ्यांची राहतील, परिवाराची वाटणी म्हणजे भाऊ, बहीण, आई, आई वडील यांना एखादी प्रॉपर्टी वाटायची असेल, शेती वाटायची असेल तर 500 रुपयाच्या मध्ये आम्ही त्यांची रजिस्ट्री करून देऊ संपूर्ण शेतीची. संपूर्ण शेतीची जेवढे वाटणी होतील त्या वाटण्याला जवळपास 1 लाख 2 लक्ष खर्च यायचा, म्हणून वाटणी रजिस्टर करायची नाही, साध्या स्टॅम्प पेपरवर वाटणी करायचे आणि त्याचे वाद तयार व्हायचे. पण आता मात्र एक वाटणीपत्र जे 500 रुपयात रजिस्टर होईल, आयुष्यभराचे भावाभावाचे वाद होणार नाही, बहिणीचे वाद होणार नाही, असाही निर्णय महसूल खात्याने घेतला आहे. आणि पुढच्या काळात आम्ही विचार करतो आहे की राज्यामध्ये जो महत्वाचा तुकडेबंदी कायदा आहे, तुकडेबंदी कायदा आहे, छोटे छोटे तुकडे न तुकड्यावर बंदी टाकलेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सातबारा लोकांचे तयार होत नाही, कारण छोटा तुकडा घेतला तर सातबारा व्हावा लागतो, पण तो होत नाही कारण तुकडेबंदी कायदा आहे राज्यामध्ये. मी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे, या राज्यातला तुकडेबंदी कायदा हा रद्द करून सर्वच शेतकऱ्यांना, सर्वच घरमालकांना त्याच्या घरांचं स्वामित्व मिळालं पाहिजे, याचाही विचार आम्ही करतो आहे. अजून निर्णय झाला नाही, पण तुकडेबंदी कायदा रद्द करावा अशी मागणी या राज्याच्या जनतेकडनं येत आहे. लवकरच याचा विचार राज्य सरकार करणार आहे.
सर, एकंदरीत शेतीच्या संदर्भातच प्रश्न आहे.
बोगस कागदपत्रांनी बनवलेले.
तुम्ही सांगताय की शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता मिळायला हवा, मात्र एखाद्या शेतकऱ्याची संमती असते, दुसऱ्याचा विरोध असतो की माझ्या बांधातून हा रस्ता जातो. मग अशा वेळी काय सुवर्णमध्य काढता येऊ शकतो आणि कुणाकडे दाद मागता येईल शेतकऱ्यांना?
राज्य सरकार अशा रस्त्याकरता MLRC code आहे. या राज्यात कुणाचाही रस्ता कोणाला अडवता येत नाही. जरी खाजगी जागा तुमची असली, मधात मध्ये खाजगी जागा आहे आणि मागच्याला रस्ता नाही आहे, तरी तुमची जागा सरकार घेऊ शकतं आणि जागा घेऊन तुमचा रस्ता करून देऊ शकतं. या राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना रस्ता उपलब्ध करून देणे ही गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे, शासनाची जबाबदारी आहे. म्हणून एखादा जरी कोणी अडवणूक केली तरी मग शासनाला तो अधिकार आहे, तो रस्ता काढून द्यायचा, रस्त्याचे आदेश पारित करायचे आणि रस्त्याचे एकदा MLRC कोर्टप्रमाणे आदेश पारित केले की त्याला कुठलाही खाजगी शेतकरी अडवू शकत नाही, त्यांना रस्ता द्यावाच लागतो, हा नियम आहे.
काही कालमर्यादा ठेवली आहे का? कारण वर्षानुवर्ष अशी लाखो प्रकरणं आता महाराष्ट्रामध्ये प्रलंबित दिसत आहेत आपल्याला.
पुढच्या 6 महिन्यामध्ये आम्ही यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी SOP तयार करतो आहे. जमाबंदी आयुक्ताकडे एक 10 ते 15 एजन्सीज आम्ही एम्पॅनलमेंट करतो आहे, त्याचे टेक्निकल, फायनान्शियल क्वालिफिकेशन आम्ही ठरवतो आहे आणि राज्यातले सर्व पांदन रस्ते राज्यातले सर्व शिवपांधन रस्ते मोजणी करून शेतकऱ्याला ताब्यात देऊन त्याची सातबारा नोंदणी घेऊन या राज्यातल्या शेतकऱ्याचा माल पावसाळ्यामध्ये मार्केटमध्ये गेला पाहिजे. पावसाळ्यामध्ये शेतातला माल आज मार्केटमध्ये जात नाही, म्हणून शेती 4 महिने शेती पिकत नाही, शेतकऱ्याला आपला मालच देता येत नाही मार्केटमध्ये. त्यामुळं काही करून या राज्याचा सर्वात मोठा हा जो टास्क आहे की प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळावा, पक्का रस्ता मिळावा. आज डांबरीकरण नाही करता येणार, पण माती मुरमाचा जरी रस्ता आला शेतकऱ्यांना तरी त्यांचं शेतीवर 2 तरी पिके त्यांना घेता येतील अशी योजना आम्ही करतोय.
महसूल विभागाच्या माध्यमातून आणखीन काही महत्त्वाचा निर्णय काय आलाय की महाराष्ट्रामध्ये जे बांगलादेशी आणि रोहिंग्या आहेत त्यांना बोगस पद्धतीनं शासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमतानं जन्म प्रमाणपत्र वाटप केले जातात आणि त्या माध्यमातून पुढे ते लिगली महाराष्ट्राचे नागरिक होतात, तर सुखसुविधा घेतात, त्याबद्दल सुद्धा काही कारवाई झाली असं कळतंय.
परवा माननीय किरीट सोमय्याजी आणि आमचे सर्व हेल्थ ऑफिसर, हेल्थचे अधिकारी आणि सर्वच विभागाचे अधिकारी, नगरविकास, आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की जे 50,000च्या वर बोगस प्रमाणपत्र पहिल्या टप्प्यामध्ये लोकांनी घेतलं आणि त्याचा फायदा उचलत आहे ते प्रमाणपत्र त्यांच्याकडनं परत घेणे. त्याकरता एक 3 लोकांची टीम प्रत्येक गावात राहील, ज्यांनी बोगस प्रमाणपत्र घेतलं आहे त्यांच्याकडे जाईल, ते प्रमाणपत्र परत घेईल आणि त्यांच्याकडे एक ॲफिडेव्हिट घेऊ, हे प्रमाणपत्र आम्ही जीवनभर कुठेही वापरणार नाही. परत तर घेऊच, पण त्यांनी जर झेरॉक्स काढून ठेवले असेल, त्यांनी सर्टिफाईड करून ठेवले असेल तर आम्ही त्यांच्याकडे लिहून घेऊ, हे प्रमाणपत्र कुठेही आम्ही वापरणार नाही, हे प्रमाणपत्र बोगस आहे. तर अशी योजना आम्ही तयार केली आणि पुढच्या 1.5 महिन्यामध्ये पहिल्या टप्प्यातले दिलेले 50,000 प्रमाणपत्राची मोहीम आम्ही तयार केली, जिल्हावाईज केली आहे. एवढे प्रमाणपत्र आम्ही पहिला रद्द करू, त्यांच्याकडून वापस घेऊ घरोघरी जाऊन. आणि दुसरा टप्पा असा आहे की काही लोकांनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर 21 दिवसाच्या आतमध्ये जो मुलगा जन्म झाला, मुलगी जन्म झाली, तेवढंच नाव पोर्टलवर नोंदवता येतं केंद्र सरकारच्या जन्म दाखला किंवा जन्माचा नोंदणी करता येतात. पण काल असं निदर्शनास आलं की 10-12 वर्षापूर्वी जन्म झालेले सुद्धा काही नावं हे या पोर्टलवर टाकण्यात आले, 21 दिवसाचा जन्म दाखवण्यात आला, असंही काल किरीट सोमय्या यांनी निदर्शनास आलं. त्याचा तपास आम्ही त्या ठिकाणी कमिशनर हेल्थकडे दिलेला आहे. त्यामुळं त्याच्यातही एक मोठा घोळ तयार झाला की 21 दिवसात जे पोर्टलमध्ये नाव नोंदणी करावं लागतं केंद्र सरकारच्या जन्माच्या, त्यामध्ये मात्र 3 वर्षाच्या 4 वर्षाच्या मुलाचे नाव नोंदवण्यात आलेले आहे. तो एक घोळ झाला, त्याची चौकशी आम्ही चालू केली आहे.
कुठेतरी अधिकाऱ्यांच्या संगनमतानं हे सगळं झालंय असं वाटतं, कारण जुने सुद्धा दाखले नव्यानं नोंदणीकृत करण्यात आले.
कुणीतरी संगनमत केल्याशिवाय होऊ शकत नाही, कारण 21 दिवसाच्या आत नोंदणी करायची आहे नवजात बालकाची आणि 3 वर्षाची जुनी नोंदणी करताय त्यामध्ये पोर्टलमध्ये, हे अधिकारीच करताय कोणी ना कोणी, त्याला पकडण्यात येणार आहे. आणि त्यामुळे तसं सुरू आहे राज्यामध्ये. आम्ही काल हेल्थ डिपार्टमेंटने आदेश काढले, आम्ही आदेश काढले की 21 दिवसाची जी नोंदणी आहे ती 21 दिवसाच्या बाळाचीच करा, ते बॅकडेटेड करू नका, अशी आम्ही आदेश काढलेला आहे. तो केंद्र सरकारचा आदेश आहे, पण राज्यामध्ये काही ठिकाणी असा घोळ सुरू आहे.
सर, संभाजी भिडे यांनी म्हटलंय की शिवछत्रपतीचं 6 जून रोजी जो शिवराज्याभिषेक सोहळा होतो तो बंद करा. हा सोहळा जो आहे तो तिथीनुसारच झाला पाहिजे असं त्यांनी मत व्यक्त केलं.
नाही, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. अनेक लोकांनी याची अशी यापूर्वी मतं व्यक्त केले आहे, पण राज्य सरकार याबद्दलची राज्य सरकारची भूमिका स्पष्ट आहे. राज्य सरकारने निर्णय यापूर्वी घेतला आहे.
सर, सुरुवातीला संतोष देशमुख प्रकरण, नंतर शिवराज दिवटे प्रकरण आणि आता वैष्णवी हगवणे प्रकरण. राज्याची कायदा सुव्यवस्था प्रतिष्ठापनाला लागलेली आहे, काय सांगाल?
आणि स्पेसिफिकली यात राष्ट्रवादीचीच मंडळी अडकतात असे दिसतंय.
मला हे कळत नाही, आपलाही प्रश्न कळत नाही मला की राज्याची अशा प्रकारचे जे प्रकरण होतात त्यामध्ये सरकारची भूमिका काय? सरकारची भूमिका ही आहे की कुठलाही गुन्हा झाल्यानंतर त्या गुन्ह्याचे आरोपी पकडले गेले पाहिजे, त्या गुन्ह्याला अंतिम करून त्याला फाशीपर्यंत नेलं पाहिजे, त्याला फास्ट ट्रॅक चालवलं पाहिजे, ही सरकारची जबाबदारी आहे. कायदा सुव्यवस्था म्हणजे काय? आता एखाद्याने मागच्या मागे काही केलं तिथं पोलीस नाही राहत, पण गुन्हा दाखल झाला मात्र इतकी त्या गुन्ह्याची त्या ठिकाणी अंतिम केलं पाहिजे तातडीनं. आणि देवेंद्र फडणवीस सरकार, आमच्या सरकारमध्ये गुन्हा झाल्यानंतर त्या गुन्ह्याबद्दल तातडीनं त्याची दखल घेणे, आरोपीला पकडणे, चार्जशीट तयार करणे, गुन्हेगाराला तात्काळ पूर्ण संपूर्ण जेवे शिक्षा होणे, याकरता आमचं सरकार काम करत आहे. कोणतेही सरकार घडले त्या गुन्हे घडल्यावर काय, तर सरकारची भूमिका तेव्हा चालू होतं आणि ती भूमिका राज्य शासन पूर्ण करताय. आमचे संपूर्ण आता घरातल्या घरात एखादा गुन्हा घडला, घरातल्या घरात गुन्हा घडला तर घरातल्या घरातला गुन्हा घडल्यानंतर पोलिसांना माहीत झालं, पोलिसांनी काय केलं, यामध्ये सरकार काम करण्याची जबाबदारी सरकारची आहे.
पण आता ज्या प्रकरणांचा उल्लेख झाला, अग्रक्रमाने राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा उल्लेख सातत्याने या घटनांमध्ये दिसतोय. संतोष देशमुख असेल, वैष्णवी दिवटे असेल किंवा वैष्णवी हगवणे असेल किंवा मग युवराज दिवटे असेल.
मी तुम्हाला एक सांगतो, कोणत्याही पार्टीच्या कार्यकर्त्या हा असे गुन्हे करत असेल, आता हे पार्टीला माहीत असतं का? पार्टी त्याच्यावर कारवाई करतं, नंतर त्याला पक्षामध्ये येण्याचं काही दारा नसतं. पण आता पक्षामध्ये वेगळ्या पद्धतीचे कार्यकर्ते असतात, त्यांना पक्षप्रवेश द्यावा लागतो. शेवटी प्रत्येकाला एक मत द्यायचा अधिकार आहे संविधानामध्ये. मग आता असा कार्यकर्ता किंवा असा चांगला एखादा कार्यकर्ता आज असेल आणि त्यांनी उद्या गुन्हा केला, समजा एखाद्या जातनं गुन्हा घडला, नंतर त्याला पक्षात ठेवणे योग्य नाही आहे. पण आता त्यांना काय त्याची वृत्ती आहे, काय आतमधून प्रवृत्ती आहे, त्यावर तर आम्हाला ठरवता येत नाही ना. तेव्हा राष्ट्रवादीचा होता की बीजेपीचा होता की काँग्रेसचा होता हे महत्व नाही आहे. ज्यांनी गुन्हा केला आहे त्याच्या गुन्हा तो पार्टीचा कुठल्या सत्ताधारी पार्टीचा असो, विरोधी पार्टीचा असो, त्याला अंतिम शासन झालं पाहिजे, ही जबाबदारी त्या पार्टीची आहे, ही जबाबदारी सरकारची आहे. तर मला वाटतं त्या त्या पक्षाने, मग त्या विरोधी पक्षाचे असे अनेक लोकांनी गुन्हे केले, त्यांनी आपल्या पक्षाच्या लोकांना काढून टाकला आहे, आम्ही आपल्या पक्षाच्या लोकांना काढून टाकला आहे. त्यामुळे यामध्ये पक्षीय काही विषय आणू नये. गुन्हा गुन्हा आहे, आरोपी आरोपी आहे आणि कोणत्याही आरोपी आणि कोणत्याही गुन्हेगाराला क्षमा नाही, या भूमिकेत राहिलं पाहिजे.
तर अमरावतीमधली एक ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे. वन विभागाचा अधिकारी जो आहे तो बदलीसाठी पैसे मागतानाची एक ऑडिओ क्लिप समोर आली आहे. या सगळ्याची प्रकरणाची चौकशी होईल.
त्या वन ज्याच्याकडे ऑडिओ क्लिप आहे त्यांनी तात्काळ ते पोलिसांना दिली पाहिजे. पोलीस त्या कोणता जो तो अधिकारी आहे पैसे मागणारा, आणि माझंही म्हणणं आहे तुमच्या माध्यमातून, आमच्याही नावाने या राज्यामध्ये मागे मला निदर्शनाला आलं होतं वाळूच्या बद्दल माझ्या नावाने काही पैसे उकळण्याचा प्रयत्न केला भंडारा गोंदिया जिल्ह्यात. आता मी ऐकतोय नांदेड जिल्ह्यात काही सुरू आहे. तर माझ्या नावाने असो की सरकारच्या नावाने असो किंवा कोणत्याही मंत्र्याच्या नावाने असो, कुठल्या अधिकाऱ्याच्या नावाने असो, या राज्यात तुम्हाला कोणी बदल्या ट्रान्सफर अपॉइंटमेंट करता, अवैध व्यवसाय करता, सरकारच्या नावाने जर कोणी पैसे मागत असेल तर त्यांना तात्काळ पोलीस केस केली पाहिजे, तात्काळ पोलीस केस केली पाहिजे. त्यावर सरकार कारवाई करेल. बाहेरच्या बाहेर कोणतरी पैसे जमा करतील, बाहेरच्या बाहेर कोणी मंत्र्याच्या नावाने पैसे घेतील, बाहेरच्या बाहेर कोणीतरी अधिकाऱ्याच्या नावाने पैसे घेतील, हे मात्र त्यांची चूक आहे, आमची चूक नाही आहे. तुम्ही पैसे देणे हे चूक आहे. पैसे देणारा आणि पैसे घेणारा दोन्ही आरोपी आहे आणि त्यामुळे असं काही झालं असेल तातडीनं पोलीस केस केली पाहिजे. मी माझ्या फेसबुक लाईव्ह टाकलेला आहे, फेसबुकवर माझा पोस्ट टाकलेली आहे, माझ्या नावाने कोणी जर पैसे मागितले त्याची पोलीस केस करा. आणि तसंच या महाराष्ट्रामध्ये मी आवर्जून सांगेल, सर्वच मंत्री आणि सर्वच सरकारबद्दल कोणी पैसे मागितले तर माननीय देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार पारदर्शी सरकार आहे, आमच्या नावाने कोणी पैसे मागितले तर पोलीस केस केली पाहिजे, या मताचा मी आहे.
सर, राज्यात
आमदार संदीप जोशी यांच्याकडनं एक.
पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तुम्ही काय आदेश दिलेले आहेत का? शेतकरी सरकारकडे लक्ष देऊन आहे.
हो, माननीय मुख्यमंत्र्यांनी परवाच्याही खरीप आढाव्यामध्ये कालही बोलताना आणि मुख्य सचिवांनी यासंबंधी आदेश दिलेले आहे. महसूल खातं हे त्या ठिकाणी, कृषी खातं दोन्ही मिळून जॉईंटली काम करत आहे आणि लवकरच याचं सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे याकरता काम शासन करणार आहे.
भाजप आमदार संदीप जोशींनी काल एक पत्र लिहिले मुख्यमंत्र्यांना आणि शिवसेनेचे मंत्री संजय राठोड यांच्या विभागामध्ये पैसे घेऊन बदल्या केल्या जात आहेत अशा प्रकारचा गंभीर आरोप.
मी आरोप आताच सांगितलं, कोणी आमदार, कोणी खासदार, कोणी मंत्री, कोणी काही सरळ पोलिसांना कंप्लेंट केली पाहिजे. तर संजय राठोडच्या मतदार खात्यामध्ये कोणी पैसे मागताय, कोणी मागितले आणि कोणी दिले आणि कोण देणार? अँटी करप्शन डिपार्टमेंट आहे राज्यामध्ये, आहे ना. तुम्ही एसीबीची कारवाई करा ना, तुम्ही अँटी करप्शन पकडून द्या, तुम्ही अँटी करप्शन पकडून द्या ना लोकांना. माझं म्हणणं काय असं, म्हणजे माझ्याकडे तक्रार येतात रोज, या अधिकाऱ्याने घेतलं, त्या अधिकाऱ्याने घेतलं. तुम्ही अँटी करप्शन कंप्लेंट का करत नाही? अँटी करप्शनची कारवाई का करत नाही? मी आता पुण्यामध्ये माझ्याकडे चार चार अधिकारी भूमी अभिलेखचे, ज्यांनी लोकांना पैसे मागितले, मी अँटी करप्शनला दिलं प्रकरण, त्यातला एक पकडला गेला. शेवटी हे कायदा आहे, कायद्याने गेलं पाहिजे असं माझं मत आहे.
सर, संभाजीनगरमध्ये धक्कादायक बाब समोर आलेली आहे. अल्पवयीन मुलींचं गर्भवती होण्याचं प्रमाण प्रचंड वाढल्याची शासकीय आकडेवारी समोर येते. काय सांगाल, याचा अर्थ बालविवाह सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे?
मोठ्या प्रमाणावर थोडं अजूनही संपूर्ण जो अशिक्षित भाग आहे किंवा आपण म्हणू तिथे अजूनही सरकारचं त्या ठिकाणी योग्य पद्धतीचं आम्ही स्किल देण्यामध्ये कमी पडलो समजा. अजूनही लोकांना आम्ही आमची सरकारची जे काही कायदे आहेत, आजकाल अशिक्षित समाज, अशिक्षित परिवार यांना अजूनही काही गोष्टी माहिती नाही. त्यामुळं आमची सरकारमध्ये आमची जबाबदारी आहे की आमचं एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आशा सेविका आहे, अंगणवाडी सेविका आहे, या सर्वांनी घरोघरी जाऊन आपल्या सरकारच्या माध्यमातून प्रबोधन केलं पाहिजे. त्या ठिकाणी घरोघरी आमचं सरकार पोहोचून या अशा घटनातनं जनतेला दूर केलं पाहिजे. जनतेला असा जो त्या ठिकाणी काही कायदे माहिती नाही आहे किंवा याचे परिणाम काय वाईट आहे बालविवाहाचे हे माहिती नाही. तर आम्ही आता पुन्हा एकदा सुमोटो मी विनंती करेल माननीय मुख्यमंत्र्यांना की सुमोटो एकदा सर्व राज्यातली जे क्लास 3, क्लास 4 वर्ग आहे, अंगणवाडी सेविका, आशा सेविका आहे, पटवारी आहे, कोतवाल आहे, ग्रामसेवक आहे, या सर्वांच्या माध्यमातून प्रत्येक घरी जाऊन एकदा यामधनं होणारे दुष्परिणाम याची माहिती घरोघरी पोहोचवण्याकरता सरकार काम करेल. त्याकरता मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलेल.
महापालिकेसंदर्भात तयारी सगळ्यांची सुरू झालेली आहे. भाजपकडनं 150 नगरसेवकांसंदर्भात
उद्या जरी निवडणुका लागल्या तरी भारतीय जनता पार्टी निवडणुका लढण्याकरता सज्ज आहे. 1.5 कोटी सदस्य संख्या असलेला भाजप आहे. 1,60,000 ऍक्टिव्ह मेंबरशिप असलेली भाजप आहे. भारतीय जनता पार्टीने 52% मतं यावेळी विधानसभेत घेतलेले आहे. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार गतिमान सरकार काम करत आहे आणि त्यामुळे जनतेला आमच्यावर विश्वास निर्माण झाला आहे. आणि त्यामुळं महायुतीमध्ये आम्ही तिघही बसून योग्य निर्णय करू आणि उद्याही निवडणुका झाल्या तर आमची महायुती महाराष्ट्राच्या सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषदा, सर्व नगरपालिकेमध्ये महायुतीचे सरकार येतील अशी तयारी आम्ही केली आहे.
स्पेसिफिक मुंबई संदर्भात चर्चा आहे की शिंदे गटाकडनं 100 जागा लढवण्याची तयारी सुरू आहे, ज्या पद्धतीची इन्कमिंग सुरू आहे विविध
100.
जर निवडणूकच लागली नाही निवडणूकच लागली नाही तर काय अलायन्सची चर्चा होईल आणि काय अलायन्सची चर्चा तुम्ही करताय?
चर्चा सुरू.
मी सकाळी ब्रेकिंग न्यूज बघितली, 100 शिंदे, 150 भाजपा, तुम्हीच आमच्यामध्ये लावालावी करताय. काही असं नाही आहे हो. आता आपल्याला पहिला एकनाथ शिंदेजी बसणार आहोत, अजितदादा बसणार आहोत. निवडणुका जशा लागल्या आता प्रभाग रचना होईल, म्हणजे साधारण अजून वेळ आहे. पण एक गोष्ट खरी आहे की आमच्या संपूर्ण निवडणुका महायुतीमध्ये होणार आहे.
अमित शहा देखील 3 दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावरती येत आहेत. मुंबईमध्ये सुद्धा ते असतील. काही त्यावेळेला बैठका होतील अशी शक्यता वाटते?
माननीय अमितभाई उद्या 25ला रात्री नागपूरला येत आहे. 26ला NCI national cancer hospital येथे इन्स्टिट्यूट, इथे 500 बेडचं एक चांगलं त्या ठिकाणी वसतिगृह होत आहे. कारण कॅन्सरचा पेशंट जो रिहॅबिलिटेट किंवा त्यांचे पालक तिथे राहण्यास जागा नाही आहे. चांगलं काम माननीय देवेंद्रजींनी हे केले घेतलेलं हातात, कारण हे शेवटी जनसेवेच्या शेवटच्या माणसाच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता केलेलं काम NCIने सुरू केलेलं आहे. माननीय देवेंद्रजीचे मी आभार मानतो की त्यांनी NCI नागपूरमध्ये सुरू केली आणि कॅन्सर पेशंटला त्या ठिकाणी एक मोठा दिलासा महाराष्ट्रात, विदर्भात, मध्य महाराष्ट्रात मिळाला. आणि आता तर 500 बेडचं एक चांगलं व्यवस्थित एकदम म्हणजे इतकं चांगलं की कुठलाही रुग्ण हा बरा होईल, त्या ठिकाणी त्यांचे नातेवाईक राहतील. सोबतच आपल्याला परवा माहिती आहे की मंत्रिमंडळात निर्णय घेतला की नॅशनल फॉरेन्सिक इन्स्टिट्यूट महाविद्यालय हे राज्यामध्ये आलं पाहिजे, कारण फॉरेन्सिक इन्स्टिट्यूट नाही आपल्याकडे. त्यामुळे ते नागपूरला होत आहे, त्याचं ते गृह खात्याच्या अधिकारात आहे, त्याचं भूमिपूजन आहे नागपूरमध्ये. आणि मग माननीय अमितभाई नांदेडला येणार आहेत 26 तारखेला दुपारी. दुपारी नांदेडला आल्यानंतर नांदेडला भारतीय जनता पार्टीने एक त्या ठिकाणी शंखनाद कार्यक्रम घेतलेला आहे. आणि मग अमितभाई मुंबईत येऊन मुक्काम करून 26ला 27ला इथं जाणार आहे. म्हणजे 25ला रात्री नागपूरला येणार, 27ला दुपारी मुंबईतनं दिल्लीकडे जाणार.
जिल्हाध्यक्ष निवड प्रक्रिया अजून.
छगन भुजबळ असं म्हटलंय की मी नाशिकचा पालक आहे, मला पालकमंत्रीपद जरी नाही दिलं तरी सुद्धा मी काम करतो.
22 जिल्ह्याची.
याचा अर्थ जे पालकमंत्रीपद नाशिकचं आहे ते भाजपला मिळणार आहे का काय?
नाही, आमची तर सर्वांचीच हीच मागणी आहे, एकनाथजी, अजितदादा आणि सर्वांनाच, की नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपकडेच असावं, ही मागणीच आहे आणि त्यासाठी चर्चा सुरू आहे. ते काही लपलेलं नाही आहे. आता दुसरं तिथे अजितदादाची मागणी आहे, माननीय एकनाथ शिंदेची ती मागणी आहे, इकडे रायगडला तीच मागणी आहे. रायगडमध्ये दोघांचंच त्या ठिकाणी रायगड हे राष्ट्रवादी की शिवसेना. पण मला वाटतं आता आता वाद संपवण्याचा वेळ आलेली आहे, लवकरच हा वाद संपेल, त्याच्यासाठी आम्ही पुढाकार घेणार आहोत.
तर शेवटचा प्रश्न, भाजपकडनं 58 जिल्हाध्यक्षांच्या संघटनात्मक नेमणुका करण्यात आल्या, परंतु 22 नेमणुका ज्या आहेत ते 10-11 दिवस झाले तरी सुद्धा अद्याप झालेल्या नाहीत.
आमचं काही कारण नाही आहे, काही कारण नाही आहे.
कारण नेमकं काय? प्रक्रिया पूर्ण आहे की
कन्सेन्सस कधी कधी व्हायचे असतात. तीन नाव असतात चांगल्या मेरिटवर, ए बी सी तीन नाव.
हो?
आता ए त्याचा ए कुठला, बी कुठला, सी कुठला. जर तुमच्या वार्ताहरामध्ये ABC, ए मध्ये कोण, बी मध्ये कोण, सी मध्ये कोण, तसं असतं. नाही, नाव नाही घेत मी कोणाचं, पण तुम्ही तुमचंही मेरिट लागतं काम करायला. प्रत्येकाच्या जॉबमध्ये मेरिट लागतं. म्हणजे प्रत्येकाला जॉबला मेरिट आहे, तुमच्याही जॉबला मेरिट आहे, आमच्याही संघटनेला मेरिट आहे. सर्वच कार्यकर्ते चांगले आहेत. तिन्ही लोक लायबल आहे आता. म्हणजे आता मुंबईचे तर जे आहेत ते तिघेही तीनही मेरिट आहेत. आता त्यामध्ये उत्तम, अतिउत्तम, सर्वोत्तम आणि सर्वांना सोबत घेऊन कोण चालेल, तर अशा या ठिकाणी समीकरण जुळवा लागतात. त्यामुळे थोडं थांबलाय, पण 22 नावं तयार आहे. केव्हाही केव्हाही, म्हणजे पुढच्या आठवड्यात केव्हाही हे नावं जाहीर होतील.
सर, हिंदी में एक दो बाइट हिंदी में कि मुंबई महानगर पालिका चुनाव को लेकर आपकी तैयारियां है क्या?
अभी
150 से ज्यादा सीटों पर बीजेपी लड़ने की तैयारी में और एकनाथ शिंदे के साथ गठबंधन को लेकर क्या कोई बातचीत ऑफिशियली शुरू हुई है?
सबसे पहले तो जब तक चुनाव की घोषणा होती नहीं, तब तक इस बात को वैल्यू नहीं है, कोई वैल्यू नहीं है. मीडिया ट्रायल चल रहा है और आपका ही ट्रायल चल रहा है. हमारे बीच में कुछ नहीं है. हमारे बीच में जिस दिन चुनाव लगेगा, उस दिन एकनाथ जी, देवेंद्र जी, अजित दादा, मैं, सुनील तटकरे जी, हम सब बैठेंगे और महायुति का फैसला करेंगे, कौन सी जगह किसको जाएगी, कौन सी जगह किसको जाएगी. ये पक्का है कि महायुति होगी, महायुति में ही लड़ा जाएगा. आशीष शेलार जी बैठक में रहेंगे, मुंबई के सारे उनके राष्ट्रवादी और शिवसेना के जो लोग वो भी रहेंगे. लेकिन जीतने के लिए लड़ना है, हारने के लिए लड़ना नहीं है. अब महायुति का मेयर मुंबई में रहेगा, ये निर्णय महायुति ने लिया है.
या इसमें अमित शाह इनका भी एक रोल देखा, क्योंकि जब भी चुनाव होता है तभी उनके दौरे बढ़ते हैं. अभी ऐसे
अरे भाई, अभी कोई चुनाव ही नहीं लगा है. अभी तो दौरा उनका जो है वो आपको मालूम है किस काम के लिए है.
क्या है?
वो नेशनल कैंसर हॉस्पिटल जो आ रहा है, आया है नागपुर में, जो देवेंद्र जी ने एक then दी है इस महाराष्ट्र को और मध्य भारत को, ऐसा कैंसर हॉस्पिटल जो एक मध्य भारत का सबसे आधुनिक हॉस्पिटल बनाया गया और उसके बाजू में 500 बेड का एक हॉस्टल आ रहा है, जो वहां कैंसर के पेशेंट के परिवार रहते हैं, बाहर बाहर बैठे रहते हैं, बाहर सोते हैं, कभी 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 चद्दर डाल के भी रास्ते में सो जाते हैं, ऐसे परिवार है. उनके लिए एक अच्छा हॉस्टल देवेंद्र जी बनाना चाहते हैं. उसके लिए माननीय अमित भाई आ रहे हैं. साथ में हमारा नागपुर में नेशनल फॉरेंसिक इंस्टीट्यूट महाविद्यालय जो आ रहा है, इंस्टीट्यूट आ रही है, उसका एक बड़ा उद्घाटन, भूमि पूजन का कार्यक्रम है. वो गृह डिपार्टमेंट का, होम डिपार्टमेंट का है, उसके लिए अमित भाई आ रहे हैं. नांदेड़ में एक हमारा पॉलिटिकल कार्यक्रम है 26 तारीख को 5 बजे, जो जनसभा है, जिसमें जनसभा से महाराष्ट्र में जो लोग आएंगे, उसमें माननीय प्रधानमंत्री मोदी जी और हमारे सैनिकों ने जिस प्रकार से पाकिस्तान में घुसकर मारा है, दहशतवादियों को पूरे अड्डे खत्म करने का प्रयास किया, उसका अभिनंदन करने के लिए, उनका अभिनंदन है। सैनिकों को एक प्रकार का हम उनका प्रोत्साहन बढ़ाएंगे, हम मोदी जी का प्रोत्साहन बढ़ाएंगे कि ऐसा अगर देश में, जैसा मोदी जी ने कहा है, अब कोई दहशतवादी कार्रवाई होगी तो युद्ध होगा। ये पूरी देश और पूरी महाराष्ट्र जनता, 12 करोड़ जनता सेना के साथ है, मोदी जी के साथ है। और अमित भाई की जो जनसभा है उसके आधार पे कि हम सब सरकार के साथ है, हम सब सरकार के साथ है, हम सब सैनिकों के साथ है। इसलिए वहां एक जनसभा भी है। उसके बाद मुंबई में अमित भाई आने वाले हैं, जो दो कार्यक्रम है माधव बाग में वगैरह, तो इसके लिए आ रहे हैं। पॉलिटिकल कोई चर्चा नहीं करेंगे, वो पॉलिटिकल बात भी नहीं करते। चुनाव लगेगा, ये स्थानिक चुनाव है, लोकल चुनाव है, उसमें अमित भाई का क्या है? लोकल चुनाव में कभी हमारा केंद्र वगैरह कहता है कि भाई आपके लेवल पे निपटो, ये हमारा काम नहीं है।
बस इसके साथ साथ नासिक की सीट पर देखिए, ओबीसी का चेहरा राष्ट्रवादी ने दिया है। उसके बाद में चर्चाएं ऐसी लग रही है कि अब भारतीय जनता पार्टी को दिया जाएगा नासिक का पालक मंत्री और रायगढ़ का जो है, तो इस पर क्या निर्णय लिया और क्या, क्योंकि अब सरकार बैठने के बाद भी पालक मंत्री का गहन विषय अभी भी जस का तस बना है।
नहीं, अभी तक कुछ निर्णय नहीं हुआ है, लेकिन भारतीय जनता पार्टी का पूरा पूरा विनती है राष्ट्रवादी और शिवसेना को कि वो पालक मंत्री पद भारतीय जनता पार्टी को दिया जाए। और हमने आग्रह भी किया इस चीज के लिए, एकनाथ जी और अजीत दादा विचार करेंगे हमारे आग्रह का। और जहां तक सवाल है रायगढ़ का, तो रायगढ़ के सीट पर सुनील तटकरे जी वहाँ स्टेट प्रेसिडेंट है राष्ट्रवादी के, और वहाँ शिवसेना भी बहुत आग्रही है। वहाँ शिवसेना और राष्ट्रवादी दो पार्टी का बहुत आग्रह है, बहुत ज्यादा आग्रह है। और ये दोनों आग्रह नासिक और अपना रायगढ़ का, ये जल्दी सुलझाने के लिए भारतीय।